विविध योजना आणि त्यात शेततळ्याऐवजी आता गतिरोधक योजना असं जणू हास्यात्मक व उपहासात्मक जरी वाटत असलं तरी शेगाव नगरपालिकेमध्ये गतिरोधक वाटप योजना सुरू असल्याच्या चर्चा सोशल मीडियातून मांडण्याचा घणाघात अनेक सुज्ञ नागरिकांकडून जरी होत असला तर त्याचा प्रत्यय एका वृत्तपत्राच्या बातमीतून येणं ही खरोखरच हास्यात्मक बाब आहे. शेगाव नगरपालिकेवर गेल्या चार वर्षापासून प्रशासकीय कार्यकाळ असल्यामुळे आणि आता नव्याने नगरपालिकेतील राजकीय समीकरणे बदलली असून काँग्रेस पदाचे नगराध्यक्ष तर महायुती आणि इतर पक्षांच्या नगरसेवकांमुळे संमिश्र असलेलं हे संचालक मंडळ या नगरपालिकेचा कार्यभार पाहत असलं तरी नव्याने आलेला उत्साह आणि तोही फक्त गतिरोधकावर येऊन ठेपावा अशा पद्धतीचं हे वातावरण जणू चर्चेत आहे. प्रसिद्धी ही प्रत्येकाला अपेक्षित असते, पण त्या प्रसिद्धीसाठी नेमकं काय करायला पाहिजे आणि काय अपेक्षित आहे याचं भान नौका आणि नवा उत्सव असलेल्या त्या लोकप्रतिनिधींना झाल्याचं या बातमीतून पाहावयास मिळते. आता सत्तेपासून गेल्या म्हणजे दोन हजार सोळा पासून सत्तेपासून दूर असलेली काँग्रेस यावेळी नगराध्यक्ष रूपाने जरी नगरपालिकेवर आली असली तरी या ठिकाणी महायुतीचं वर्चस्व हे नगरसेवकांच्या मताधिक्यामुळे कायम आहे आणि त्यातही ज्याला वाटेल ते करण्याची मुभा असल्याचं चित्र हे सध्या सर्वांपुढे वेगळ्या पद्धतीनं समोर येत आहे आणि त्याला सोशल मीडियातूनही जो घणाघात होतोय तो सुद्धा गेल्या चार ते पाच दिवसापासून चर्चेचा ठरला असल्याने यामध्ये वृत्तपत्रांनीही एका हेडिंगच्या माध्यमातून वा एका हेडलाईनच्या माध्यमातून दिलेला उजाळा हा खरोखरच त्या लोकप्रतिनिधींना त्यांचं काम कसं अपेक्षित असावं याचं मूर्तिमंत उदाहरण देत आहे. नगरसेवक आणि नगरसेवकच्या निवडणुकीमध्ये घेतलेल्या आनाबाना आणि असलेला जाहीरनामा यावर नेमकं आपण करतोय काय याचं सुद्धा कुणालाच भान नाही.
आणि ही बातमी जरी छोटीशी जरी असली तरी प्रत्येक लोकप्रतिनिधीला त्याच्या कर्तृत्वाची जाणीव करून देणारी. या नगरपालिकेच्या कार्यकाळामध्ये तब्बल चार वर्ष प्रशासकीय कार्यकारिणीमध्ये जनसामान्यांच्या असलेल्या समस्या सोडवण्याची भली मोठी यादी जरी असली तरी त्यावर कोणीच प्रकाश टाकण्याचा वा त्याला महत्वपूर्ण जबाबदारी म्हणून एक आराखडा तयार करण्याचा निकष कोणत्याही लोकप्रतिनिधीकडून झाला नाही. यामध्ये जुने आणि नवे असा संयुक्त कार्यभार या नगरपालिकेवर जरी असला तरी जुन्यांनी तर याबाबत कुठल्या हालचाली केलेला पाहावयास मिळाला नाही आणि नव्यांनी तर चक्क येथे गतिरोधक बसवा, तेथे गतिरोधक बसवा या दृष्टिकोनातून नगरसेवक असताना सुद्धा निवेदने आणि फोटोची झगमगाट आणि वृत्तपत्रातून त्याला प्रसिद्धी देण्याचा केलेला कारवा पाहून सुज्ञांनी त्याच्यावर घाला घातला. नागरी हित, आरोग्याचं हित आणि असे बरेच काहीचे प्रश्न आजही अद्यातरी आहेत. निवडणुकीच्या काळामध्ये दाखवलेला धार्मिकतेचा ओहापोह हा प्रत्यक्ष कृतीत उतरल्याचं चित्र हे पाहावयास मिळत. परंतु निवडणुकीतील जाहीरनामा, आनाबाना या फक्त कागदावरच राहिल्या आणि नगरपालिकेत आल्यानंतर सत्तांतरण आणि त्या सत्तेसाठी मी अशी भूमिका या प्रसिद्धीतील काही दिवसा अगोदर लागलेल्या बातम्यातून पाहावयास मिळाली. तरी एक वृत्तपत्र ही काळाची गरज असतं आणि त्या माध्यमातून लोकमत वृत्तपत्र समूहाने त्या बातमीला दिलेला उजाळा हा खरोखरच उपहासात्मक वाटला असला तरी त्या नगरसेवकांना वा त्या प्रतिनिधींना त्यांच्या कर्तृत्वाची जाणीव करून देणार आहे. आणि त्यातल्या त्यात प्रशासनाने सुद्धा येथे कुठेही हस्तक्षेप न करता मागेल त्याला गतिरोधक अशी तत्परता दाखवल्यामुळे प्रशासनाला सुद्धा जनहिताचा कुठलंही भान नसल्याचं चित्र ह्या बातमीतून पुढं आहे पुढं आलंय. आणि अशा नाविन्यपूर्ण वृत्तांचं विश्लेषण करण्याचा माझा मानस आणि त्याच्या मागची पार्श्वभूमिका मांडण्यासाठीचा हा माझा प्रयत्न. आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि यापुढेही नाविन्यपूर्ण व्हिडिओ साठी सदर वृत्ताला प्रसिद्धी देण्यास वा माझा उत्साह वाढवण्यासाठी आपलं सहकार्य अपेक्षित राहील. तरी मला ऐकून घेतलं त्याबद्दल शतशः आभार. धन्यवाद. जमलं रे बा.